होईल असं कोणतंही कृत्य इथे करू नये.
राम राम मित्रांनो, मी amol kolekar patil, amol kolekar patil आपल्या या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत करतो.
दैनंदिन घडणाऱ्या सायबर क्राईमची सगळी नोंद तिथे होत असते.
आज आपण panvel शहर या ठिकाणी आलेलो आहे आणि panvel शहर या ठिकाणी तीन संघटनांकडून एक कृत्रिम तलाव बनवण्यात आलेला आहे आणि हा उपक्रम 2016पासून केला जातो.
कोणत्या प्रकारचे गुन्हे घडतायत ह्या सगळ्याची नोंद तिथे होत असते. आपल्याला हे सगळं वाचून कळतं की आपल्याला कशापासून सुरक्षित राहायचंय. तर कृपया त्या सगळ्याचा लाभ घ्यावा.
आपल्यासोबत आहेत panvel रोटरी क्लबचे अध्यक्ष पोटे साहेब आहेत.
प्रवेशद्वारापाशी कृपया गर्दी करू नका.
खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती.
धन्यवाद.
काय सांगाल की या ठिकाणी किती वर्षापासून हा उपक्रम केला जातो आणि कोणकोणत्या संघटना या ठिकाणी इन्व्हॉल्ड आहेत या उपक्रमासाठी?
श्री गणेश विसर्जन मंडळ ही मंडळी जी आपली तडाख्यावर आहे, जी आपलं बाप्पाचं विसर्जन आपल्याला करायला मदत करतायत अतिशय काळजीपूर्वकपणे, त्या सगळ्यांचे आभार मानूया एकदा.
panvel महानगरपालिका, rotary club of Panvel central, Panvel शहर पोलीस स्टेशन, जय म्हात्रे सामाजिक संस्था, रामशेठ ठाकूर सामाजिक संस्था यांच्या सहकार्याने आम्ही इथे गणेश विसर्जन दरवर्षी राबवत आलो आहोत. आम्ही सातत्याने हा गेला 10वा वर्ष आहे की आम्ही इथं विसर्जन राबवत आहोत. यामध्ये 1.5 दिवस, 5 दिवस, 7 दिवस आणि 10 दिवसाचं गणेश विसर्जन इथं राबवलं जातं. महापालिकेकडनं आम्हाला त्यांच्या कर्मचारी आणि अधिकाऱ्यांकडनं खूप मोलाची मदत भेटते, जशी की हे मंडप वगैरे त्यांनी दाखवून दिले, तिकडं साफसफाई स्वच्छता बघितली जाते. त्याचप्रमाणे आमचे रोटरी क्लब ऑफ panvel सेंट्रलचे सदस्य व अँड्स आणि ॲनेट्स हे इथे गणेश विसर्जन राबवण्याकरता व्हॉलेंटिअरचं काम बजावतात.
जसं तुम्ही सांगितलं की आता तीन संस्था या ठिकाणी काम करतात, जसे की rotary club of Panvel central, Mumbai Panvel police शहर आणि दुसरं आहे आपलं जे म्हात्रे चॅरिटेबल ट्रस्ट, बरोबर, आणि महानगरपालिका अंतर्गत या सगळ्यांनी मिळून ही किती वर्षापासून आपली परंपरा सुरू केली किंवा हा कृत्रिम तलाव कधीपासून बनवला आहे?
पण महानगरपालिका.
2015-16.
आमचे सिनियर तुम्हाला त्याबद्दल अधिक माहिती देतील.
या ना, या ना. हां सर, आपलं नाव?
मी डॉक्टर लक्ष्मण आवटे. <clears throat> 2015-16पासून आम्ही तलावामध्ये तलाव ही एक संकल्पना राबवली. त्यामध्ये panvel म्हणजे तलावातलं पाणीही दूषित होणार नाही, पर्यावरणाची हानीही होणार नाही, ह्या अंदाजाने ते कृत्रिम तलाव बांधण्यात आला. कृत्रिम तलावामध्ये असं रचलेल्या दगडांच्या आतमधून एक झिंकची लेअर टाकून म्हणजे ह्या पाणीचा निचरा होईल, पण पाण्यामध्ये शेवाळ जमणार नाही, कुठलेही दूषित जंतू निर्माण होणार नाहीत, panvel पाणी खराब होणार नाही, ह्या प्रकारे आम्ही तो तलाव निर्माण केला. आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये याची दखल घेतली गेली की अशा प्रकारचा जो प्रोजेक्ट आहे हा पूर्ण महाराष्ट्रात नावाजला गेला. शिवाय आम्हाला महाराष्ट्र शासनाचा ग्रीन गणेशा नावाचा पुरस्कार 2017-18ला मिळाला आणि त्याचं म्हणजे कौतुक केलं की असा युनिक प्रोजेक्ट आहे आणि याचं पूर्ण महाराष्ट्राने दखल घेतलेली आहे.
नाही, खरं तर हा खूप चांगला उपक्रम आहे, एक पर्यावरणपूरक उपक्रम आहे. पर्यावरणाला कुठल्याही प्रकारची हानी न पोहोचवता आपण या ठिकाणी सगळे नियोजन करता. मला सांगा की या ठिकाणी दरवर्षी आपण किती गणपतींचं विसर्जन करतो?
साधारण पहिल्या 1.5 दिवसामध्ये 4,500 ते 5,000 ganpati विसर्जित केले जातात. त्याच्यानंतर 5व्या दिवशी थोडे कमी असतात आणि 7व्या दिवशी आणि 10व्या दिवशी असं टोटल अंदाजे 7,000 ते 8,000 ganpati फक्त एका ह्या तलावामध्ये बऱ्यापैकी विसर्जित केले जातात.
म्हणजे हा फक्त panvelचा एक पार्ट आहे.
एक पार्ट आहे आणि panvelचा म्हणजे बऱ्यापैकी मोठा पार्ट आहे, म्हणजे अगदी panvelच्या दुसऱ्या टोकापासून इथे खास तलाव म्हणजे व्यवस्था चांगली असल्यामुळे panvel शहर पोलिसांची, रोटरीच्या सदस्यांची आणि महानगरपालिकेचा उत्तम सहकार्य असल्यामुळे इथे लांबून लांबून लोकं येतात, कारण इथे विसर्जनाची सोय केलेली आहे. तराफ्यातनं विसर्जन केलं जातं, कुठल्याही प्रकारची गणपतीला हानी पोचत नाही आणि व्यवस्थित त्याला म्हणजे गणपतीचं जे आफ्टर म्हणजे विसर्जनानंतर जे काही म्हणजे हे राहिलं, मूल्य राहिलं पाहिजे ते व्यवस्थित जपलं जातं.
आणि या ठिकाणी आपण ganpati म्हणजे मूर्तीची किती साईज असते, किती आपल्या किती साईजपर्यंत आपण इकडे विसर्जन करू शकतो?
साधारण आम्ही 5 ते 7 फुटाचं आम्ही मर्यादा दिलेली आहे का त्यानंतर मग काय होतं की उचलायला जड जाते. हल्ली POP जरी बॅन केलेलं असलं तरी काही लोकं POPच्या मूर्ती आणतात, नाईलाजाने आम्हाला ते स्वीकारावं लागतात, कारण आपण अवहेलना करू शकत नाही मूर्तीची म्हणा हे तर, आणि आम्ही 7 फुटाच्या वरतील मूर्ती आम्ही पुढे नदीवर पाठवून देतो.
ganpati मंडळ असेल किंवा घरगुती गणेश मंडळ ganpati असतील, इथं विसर्जन करण्यासाठी काय प्रोसेस आहे किंवा काय त्यांना नोंदणी करावं लागते का, काय त्याची एक प्रोसेस काय आपली टोटल?
हां, आम्ही panvel महानगरपालिका आणि रोटरी आणि शिवाय पोलिसांतर्फे अशी सोय केलेली आहे की आम्ही इथे नोंदणी करून घेतो. ज्या लोकांना इथे काही मूर्ती दान करायच्या असतील, महानगरपालिकेने स्तुत्य उपक्रम राबवला आहे की इथे मूर्ती दान करून नंतर वाहत्या पाण्यात सोडण्याची त्यांनी व्यवस्था केली आहे खाडीवरती.
त्याचबरोबर आमच्या इथे नोंदणी करून आम्ही प्रत्येक ज्यांची मूर्ती शाडूची आहे त्यांना आम्ही एक ई सर्टिफिकेट प्रदान करतो की त्यांनी पर्यावरणाला मदत केली म्हणून आम्ही रोटरीतर्फे एक त्यांना ई सर्टिफिकेट प्रदान करतो. असे वर्षानुवर्षे चाललेला उपक्रम आहे. शिवाय पोलिसांतर्फे त्यांची दखल घेतली जाते आणि हा एक डाटा उपलब्ध होतो की तो महानगरपालिकेलाही दिला जातो की इतके ganpati ह्या वेळेला इथे तालुक्यात आले. यावर्षी कसं झालं आहे की यावर्षी प्रत्येकाने घरपणे करोनानंतर थोडासा विसर्जनामध्ये थोडासा बदल झाला आहे की काही जणं त्यांच्या सोसायटींच्या खाली मोठा तलाव कृत्रिम बांधतात आणि त्यात विसर्जन करतात. हा करोनानंतर काही लोकांना थोडासा झाला आहे, त्याच्यामुळे इथे थोडीशी मूर्तींची संख्या कमी येऊ शकते असा अंदाज आहे. पण ह्या 1.5 दिवसात आम्हाला काही जाणवलं नाही की कमी आल्यातच.
इकडं येणाऱ्या गणेश भक्तांसाठी आपण कशा प्रकारची सोय किंवा त्यांना पाणी किंवा काय कशा प्रकारची सोय केलेली आहे?
हां, इथे गणेश भक्तांना येताना सोय अशी केली आहे की एंट्रीलाच आम्ही शिवाय पाण्याची सोय आहे, त्याचबरोबर मेडिकल इमर्जन्सीच्या काही आम्ही एक बाहेर व्हॅन उभी आहे. panvel महानगरपालिकेच्या इथे सिस्टर्स मेडिसिन वगैरे घेऊन बसला, तर कोणाला चक्कर आली, इन जनरल काही मेडिसिन निर्माण झाली, काही दुखापत झाली तर त्यासाठी तयारी केलेली आहे. आणि बाकी सोय अशी आहे, हा ट्रॅफिकचं होऊ नये म्हणून ट्रॅफिक पोलिसांनी सोय केलेली आहे. आणि शिवाय आता प्रसाद खाऊनही काही लोकांना त्रास होण्याची भीती असते, ती पण त्याची पण सोय केलेली आहे.
आपण एका वेळेला किती ganpati एका वेळेला विसर्जन करू शकतो?
ज्या भाविकांच्या ganpati बाप्पाच्या मूर्तीचं विसर्जन झालंय त्यांनी कृपया ते टेबल जे आहे त्याच्यापासून थोडं मागे येऊन उभं राहायचंय, जेणेकरून
आपल्याकडे अशा किती काय तयारी आहे की एका वेळेला जर बऱ्याच प्रमाणात ganpati आले तर त्याचं कसं आपण विसर्जनाची तयारी आहे?
आपल्याकडे 3 तराफे आहेत ॲट प्रेझेंट.
मागून येणाऱ्या मूर्तींची आपण व्यवस्थितपणे त्यांचं विसर्जन करू शकू, त्यांना जागा मिळेल.
एका तराफ्यावरती साधारणपणे 24 गणेश मूर्ती आपण ठेवू शकतो. त्याचप्रमाणे 24 24 असं म्हणजे साधारण 72 ganpati हां तराफ्यावरती ganpati बाप्पा चालले आहेत, तर ते तुम्ही नंतर बघाच तुम्ही, पण ते अशी सोय केलेली आहे. त्या व्यतिरिक्त 2 होड्यासुद्धा यावर्षी एक्स्ट्रा आणून ठेवलेल्या आहेत.
आपल्यासोबत पोटे साहेब होते आणि डॉक्टर साहेब होते. तर मित्रांनो, हा panvelचा एक पार्ट आहे. पूर्ण panvelमधल्या अजून बरेचसे तलाव असतील किंवा विसर्जनाचे हे केंद्र बनवले असतील, परंतु या ठिकाणी सगळ्यात जास्त म्हणजे 7 ते 8 हजार ganpati हे दरवर्षी त्या 10 दिवसाच्या कालावधीमध्ये विसर्जित केले जातात. खूप खूप धन्यवाद आमच्यासोबत बोलल्याबद्दल.
ज्या गणपतींच्या मूर्तींचं विसर्जन झालंय त्या भाविकांनी थोडं मागे येऊन उभं राहायचंय, जेणेकरून मागून येणाऱ्या मूर्तींना जागा मिळेल आणि त्यांचं विसर्जन बाप्पाच्या मूर्तींचं.